उगवला सूर्य नारायण बाईनाभी.
मस्त गरमागरम वरण भात आणि वर साजूक तुपाची मस्त धार.
नमस्कार सर्वांना, माझा अगदी मनपूर्वक नमस्कार. तर श्रावण आला ह्या भागामध्ये आज आपण छान पारंपरिक ओव्या म्हणणार आहोत आणि बनवणार आहोत मस्तपैकी गरमागरम घरचा वरण भात आणि भाजी. तर आता म्हणूया छान पारंपरिक सुंदर ओव्या.
उगवला सूर्य नारायण बाईनाभी, उगवला सूर्य नारायण बाईनाभी, तेला वंदन करून काम करते बिगी बिगी, तेला वंदन करून काम करते बिगी बिगी. बारीक पिठयाची भाकर लागतीया गोड, बारीक पिठयाची भाकर लागतीया गोड, लाडक्या नंदा करीती माझे भारी लाड, लाडक्या नंदा करीती भारी माझे लाड. बारीक पिठयाची भाकर लागतीया गोड, बारीक पिठयाची भाकर लागतीया गोड, लाडक्या नंदा करीती माझे भारी लाड, लाडक्या नंदा करीती भारी माझे लाड.
किती छान वाटतात ना ह्या ओव्या ऐकायला, आपल्या बोली भाषेतल्या सुंदर छान ओव्या. आपण एक म्हणूया. आला वरसा ऋतू रान झालं हिरवगार, आला वरसा ऋतू रान झालं हिरवगार, रान झालं हिरवगार नसयानो खेळूया मंगळागौर, रान झालं हिरवगार नसयानो खेळू मंगळागौर. <laughs> अजून एक मला आठवते पैठणीवरची.
नेसली पैठणी निरी पडली शंभर, नेसली पैठणी निरी पडली शंभर, निरी पडली शंभर न लेक कुणाचीही तालेवार, निरी पडली शंभर न लेक कुणाचीही तालेवार.
<laughs> किती छान वाटतात ना ऐकायला, खरंच खूप गोड. मंडळी बघा ना, काळ किती बदलला. म्हणजे आपलं राहणीमान, आपली खाद्य संस्कृती सगळं काही बदललं काळानुरूप. म्हणजे आपण अगदी आधुनिक झालो. तरी पण साध्या गोष्टींमधला जो गोडवा आहे ना, तो आजही कायम आहे. साध्या साध्या गोष्टी आपल्याला अगदी मनापासून आवडतात. म्हणजे बघा ना, एक उदाहरण देते. आपण फिरायला जातो, अगदी परदेशातही कधी गेलो असू तर तिथे ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खूप असे खाद्यपदार्थ खायला मिळतात. आपण ते एन्जॉय करतो. पण 1-2 दिवस झाले ना की आपण काय म्हणतो, आता बाबा हे खाणं बस झालं, आता मला पाहिजे घरचा मस्त गरम गरम वरण भात, तेच पाहिजे मला, तेव्हाच मला छान वाटेल. <laughs> नाही की नाही गंमत? म्हणजे इतकं सगळं फिरलो, इतकं सगळं खाणं खाल्लं, पण आपल्याला आवडतं घरचा छान वरण भात. तर आज आपण तोच बनवणार आहोत, मस्तपैकी वरण आणि हिरव्या वालाच्या दाण्यांची भाजी.
घरचं जेवण. <laughs> तर हे आपलं वरणाचं साहित्य आहे आणि ह्याच्यामध्ये मुख्य गोष्ट लक्षात ठेवायची की तूर डाळ जेव्हा आपण भिजत ठेवतो त्याच्यामध्येच मेथीचे दाणे पण घालायचे आणि मग ते डाळ शिजवून घ्यायची.
तर वरण बनवण्यासाठी ही तुरीची डाळ थोडी भिजवून घ्यायची, आधी भिजवून ठेवायची एक अर्धा तास. मग हिंग, त्याच्यामध्ये थोडी हळद, हळद फार नाही घालायची आणि फार घातली तर मग कलर चांगला नाही येत. जिरं आणि आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि मस्तपैकी ही डाळ शिजवून घ्यायची. तर शिजलेल्या डाळीमध्ये गूळ घालून ती डाळ छान अशी घोटून घ्यायची. वरणासाठी आपलं साहित्य रेडी आहे. शिजवलेली तुरीची डाळ, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आपल्या मसाल्याच्या डब्यातलं आपलं नेहमीचं साहित्य. इतकं साधं आपलं साहित्य आपल्या वरणाला लागतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. <laughs> तर वरणासाठी मिरची छान अशी बारीक चिरून घ्यायची आणि लसूण छान मस्त किसून घ्यायचं.
तर मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालूया आणि लसूण छान परतला की मिरची, हे सगळं छान परतून घ्यायचं, करपवायचं नाही पण. <laughs> आणि वरून फोडणीमध्ये परत थोडासा हिंग घालायचा, म्हणजे त्याचा मस्त असा खमंग असा वास पण येतो आणि छान लागतो तो. त्यामुळे फोडणी अशी परतून झाली की त्याच्यामध्ये किंचित पुन्हा एकदा हिंग घालायचा आणि ही फोडणी मस्तपैकी अशी परतून घ्या. आणि वरून आता आपण घालणार आहोत तुरीची शिजवलेली डाळ. तुम्हाला जसं वरण घट्ट हवं आहे किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे वरून गरम पाणी घाला, पण ते पण बेताबेताने घालायचं. नेहमी कोणतीही गोष्ट करताना सावकाश. आणि कोथिंबीर घालून मस्तपैकी वरणाला जोरदार एक उकळी येऊ द्यायची. तर अशा पद्धतीने चविष्ट वरण तयार आहे.
तर हे वालाच्या भाजीचं साहित्य आहे आणि हेच साहित्य वापरून तुम्ही इतर कडधान्यांची पण भाजी करू शकता, छान होते.
वालाच्या दाण्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य आहे वालाचे दाणे, बटाटा, कांदा, गरम मसाला, मिरची, अगदी थोडीशी चिंच, लसणाच्या पाकळ्या, मीठ आणि धणे पावडर. नंतर आपल्याला लागणार आहे खोबरं छान ताजं आणि आपली नेहमीची कोथिंबीर, कढीपत्ता, आपल्या मसाल्याच्या डब्याचं साहित्य. आता मसाल्याच्या डब्यामध्ये मी नेहमी बारीक केलेली मेथीची पूड ठेवते, अगदी किंचित टाकायची भाजीमध्ये. तर हे आपलं लागणारं साहित्य बघा, किती नेहमीचं आपलं घरात असणारं साहित्य आहे. आपल्या साहित्यामध्ये थोडासा गूळ आणि तांदळाचं पीठसुद्धा आहे. तर आता कांदा, लसूण, मिरची आणि बटाटा आपण कापून रेडी ठेवलं आहे. तेल आपलं तापलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालूया. आणि मोहरी जरा तडतडली की त्याच्यामध्ये आपण घालूया कांदा.
गॅस आपल्या हवा तसा कमी जास्त आपण करायचं. हा बघा, कांदा घातल्यानंतर तो छानपैकी परतून घ्यायचा, पण मोठा ठेवायचा नाही गॅस, मध्यम ठेवायचा आणि कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा. असा थोडा गुलाबीसा रंग आला पाहिजे, पण करपवायचा नाही. तर कांदा असा छान परतून झाल्यावर आपण आता त्याच्यात लसूण घालूया. लसूण छान मस्तपैकी किसून घ्यायचं आणि ते थोडंसं छान परतून घ्यायचं. मग त्याच्यावरती आपण घालूया आता एक मिरची, ती पण थोडीशी परतून घेऊया. करपवायचं नाही हे, पण चांगलं छानपैकी भाजलं पण गेलं पाहिजे, तरच भाजीला मस्त चव येते. आणि आता आपण आपले मसाले घालूया. थोडासा हिंग, हळद, आपला घरचा मसाला, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर थोडी, रंग पण छान येतो, आणि ही थोडीशी मेथीची पूड, अगदी थोडीशी. छान हे परतून घ्या. गॅस कमी करा मध्ये मध्ये. आणि आता वरून वालाचे दाणे आपण घालूया. ते छानपैकी परतून घ्यायचं जरा, गॅस कमीच ठेवायचा. आणि त्याच्यावर आता गरम केलेलं पाणी घालायचं आणि हे अगदी 2-4 मिनटं झाकण देऊन ठेवायचं. हे बघा, छान परतून झालं आहे. आता त्याच्यामध्ये बटाटा पण घाला. परत एकदा मस्त त्याला सगळ्याला मिक्स करा. आणि आता शिजण्यासाठी त्याच्यात आणखीन पाणी घाला, हवं तेवढं पाणी घालायचं. आणि हे साधारण मध्यम गॅसवर 8 ते 10 मिनटं भाजी शिजू द्यायची. वरून पण पाणी घालायचं ताटलीच्या वरती, म्हणजे भाजी छान शिजते. आणि एक 8 ते 10 मिनटं.
आता 10 मिनटानंतर आपण भाजी एकदा परत बघूया. भाजी शिजत आली आहे. हे बघा, बटाटा पण शिजला आहे बऱ्यापैकी. आता आपण त्याच्यामध्ये आपले उरलेले मसाले घालूया. पहिल्यांदा घालतोय आपण धण्याची पावडर,
आणि गरम मसाला, मीठ. मीठ शक्यतो नेहमी कमीच टाकायचं आधी, तर कमी वाटलं तर नंतर आपण घालू शकतो. ही एक टीप आहे मैत्रिणींनो. चिंचेचा कोळ अगदी थोडासा कमी घालायचा. आणि आत्ता आपण घालणार आहोत आपलं जे तांदळाचं आपण पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून ते छानपैकी मिसळून घ्या आणि ते भाजीमध्ये वरून घालायचे आणि भाजीला मस्त छान दाटपणा येतो आणि चव पण मस्त लागते. आता हे सगळं घातल्यानंतर आपण परत एकदा झाकण ठेवून भाजी आता एक 3 ते 4 मिनटं शिजत ठेवू, म्हणजे थोडीशी आता ती घट्ट झाली पाहिजे. तर वालाची भाजी बघा आपली आता तयार आहे. आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत आपलं ओलं खोबरं, कोथिंबीर. कोथिंबीर भाजीत पण घातली ना की छान चव येते, वरून आपण सजवण्यासाठी घालणारच आहोत, पण भाजीत पण घालायची शिजत आल्यावर. तर बघा अशा पद्धतीने अशी घट्टसर भाजी झाली पाहिजे, फार पण घट्ट नाही करायची. तर अशा पद्धतीने आपली वालाची मस्तपैकी भाजी तयार आहे. तोंडाला पाणी सुटलं की नाही? <laughs>
तर अशा प्रकारे आपला साधा सोप्पा वरण भात आणि वालाची भाजी तयार आहे. आणि आपण अशा पद्धतीने मस्तपैकी पान ते सजवलंय. भाजलेला पापड, काकडी आणि टोमॅटोचे तुकडे, लोणचं आणि एक लिंबाची फोड की झालं आपलं काम. <laughs>
गरमागरम वरण भात आणि वर साजूक तुपाची मस्त धार. आहाहाहा.
तर मंडळी अशा पद्धतीने मस्त गरमागरम वरण भात आणि वालाच्या दाण्यांची भाजी तयार आहे. पानं वाढायला घेऊ का? आत्ता वाढते, चला. <laughs> पण खरंच असा छान वरण भात आणि भाजी ना प्रत्येकाला आली पाहिजे, एकदम परफेक्ट. म्हणजे एक घास घेतला ना की आ हा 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 असं स्वतःला आणि सगळ्यांना पण वाटलं पाहिजे. खरं सांगा. तर असा हा मस्तपैकी पारंपरिक स्वयंपाक करा आणि आपला हा लाडका श्रावण एन्जॉय करा. <laughs>